कारण 27 मे दिवस 1935 साली ज्या माता रमाईचं निधन झालं, ज्या मायमाऊलीनं चार लेकरं, तो स्वतः काहीच कमवलं नाही, त्या माता रमाईनं स्वतः तिनं आयुष्य सगळं या आंबेडकर व आपल्या संसारासाठी व त्यांच्या समाजकार्यासाठी पूर्ण आयुष्य ज्या मायमाऊलीनं खर्चित केलं, त्या रमाईला भावपूर्ण श्रद्धांजली व त्यांना वंदन व त्यांच्या स्मरणात आपण आठवून दोन गोष्टी मी सांगत आहे. कारण रमाई 9 कोटी लेकराची आई झाली. अनेक आमच्या आया झाल्या, दोन लेकराची, तीन लेकराची, लय झालं चार, पाच, सात, आठ लेकराची आई झाली असेल, पण ती 9 कोटी लेकराची आई झाली. स्वतःच तिनं स्वतःसाठी काहीच केलं नाही. स्वतः रमाई आपलं दुःख, आपली अडचण, रमाईचं बालपण, माहेर, सासर सगळं दुःखात गेलं. आई बाप व रुक्मिणाई, भिकू धोत्रे व कुटुंब संसारामध्ये मीरा त्या आई मानणारी, रामजी सुभेदार, रमेश, गंगाधर, इंदुताई, राजरत्न, चार लेकरं गेली. एवढं दुःख मागं टाकून ज्या बाबाशी रमाईनं हसून खेळून मुखाने संसार केला, अशा रमाईचा त्याग सांगल तितकं कमीच आहे. त्याग सांगल तितकं कमीच आहे, बोलल तितकं कमीच आहे. तिच्या हसीन त्यागाला, तिच्या कर्तृत्वाला, तिच्या प्रत्येक धाडशीला माझा कोटी कोटी सलाम. खरोखरच माता रमाई आई कशी व्हावी तर रमाईच्या विचारातून शिकावं महिलांनी. रमाईचा आदर्श घ्यावा. रमाईचे दोन पुस्तकं वाचावी महिलांसाठी, ते लहान लेकरांसाठी किंवा मुलींसाठी. जर रमाई वाचाल तर डोळ्यातून पाणी येईल. अशी रमाई होती, गुणवान होती, शीलवान होती, शिलेची खाण ती रमाई होती. रमाई किती सांगावी ती रमाई. म्हणून कारण मला हे सांगायचं आहे, कारण इथं खूप आभाळ आलेलं आहे. इथं हे राक्षस भवन म्हणून गाव आहे, बीड गेवराई या ठिकाणचं, इकडं नदी आहे. तर मी पुढे एक 5-7 मिनिट बोलत आहे रमाईविषयी. माझी जी काय तोडके मोडके तोडके शब्द आहे ते ऐका, शेवटपर्यंत ऐका. चला, मी तुम्हाला दाखवत आहे. आता मी एक रमाई सांगतो, रमाईचं दुःख सांगतो. आता बघा, आता याच महिन्यामध्ये रमाईचं काय आहे, 27 मे 1935 साली कोणता दिवस आहे त्या रमाईचा?
स्मृती दिन 27 मे, तर तो साजरा केला पाहिजे, म्हणजे तो त्यांना स्मरणात ठेवलं पाहिजे, त्यांना श्रद्धांजली केली पाहिजे रमाईला. तर बघा, आज म्हणजे अजून 4-5 दिवसांना आहे, तर ती रमाई कशी होती, थोडं रमाईचं दुःख सांगतो. आणि ह्या रमाईच्या दुःखामध्ये टाळ्या वाजवू नका, हे फक्त रमाईचं दुःख सांगत आहे मी, फक्त टाळ्या वाजवायचं नाही. आणि मग त्याच्या पुढलं सांगत असताना मग मनोरंजन घेईल तिथं हसा, मग टाळ्या द्या पुन्हा. तर बघा, रमाईचा विषय आहे माझा, कारण रमाईला चार गेले लेकरं मायमाऊलीचे, रमाईचा चार लेकरं गेले. रमाईचं बालपण बघा, दुःखात गेलं त्या रमाईचं बालपण. बालपणी रमाईची आई रुक्मिणाई गेली, भिक्खू धोत्रे गेले, मायेनं पोरकं झाली ती रमाई. आणि आपल्या बाबासाहेबाच्या ज्या वलनकराच्या ज्या आपले रामजी सुभेदार म्हणजे आंबेडकर घराण्यात रमाई नांदा येते. पुन्हा रमाईवर दुःखाचा काही दिवसांना डोंगर कोसळला. रामजी सुभेदार निघून गेले. जीवापाड सांभाळणारी मीरा त्या रमाईला आई मानणारी, म्हणजे रमाईला लेकीसारखं जीव लावणारी ती मीरा आत्या सुद्धा निघून गेली. आपला गंगाधर गेला, रमेश गेला, इंदू गेली, राजरत्न गेला. दुःख त्या रमाईच्या माग, दुःखामाग दुःख, दुःखामाग दुःख. पण त्या मायमाऊलीनं एवढं सहन करून बाबाचा मात्र संसार फुलवला. जळत राहिली पण त्या सूर्याला मात्र फुलवत राहिली. कशी होती ती रमाई? कारण बाबासाहेब रमाईला टीबीचा आजार झाला, टीबीचा. पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या पत्नीला वाचवतात, पण बाबासाहेब रमाईला तपासणीला घेऊन जातात. पैसे नसल्यामुळे माघारी यावं लागतं. पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये जातात. रमाईचा टीबी झालेला असतो. डॉक्टर म्हणतो, मला माफ करा, रमाईला एखादा मुलगा व्हावा असं वाटतं. चार मुलं गेली, एक तरी मुलगा जन्माला यावा. कुणाच्या आईला वाटत नाही, पण रमाईला वाटतं. म्हणून रमाई म्हणते, डॉक्टर म्हणतो रमाईला तपासत असताना की रमाईच्या अंगात रक्त कमी आहे. डॉक्टर बाबासाहेबाला तो डॉक्टर म्हणतो, रमाई होऊ शकत नाही, मला माफ करा. बाबासाहेब रमाईला काहीच बोलत नाही, घरी आणतात, रमाईची सेवा करतात. रमाई बाबासाहेबाला म्हणते, का हो साहेब, तुम्ही जवा होतात 4-4 वर्ष बाहेर राहिलात तेव्हा जवळ असून वेळ दिली नाही, तुम्ही जवळ असून मला वेळ देत नाही.
कारण का, पण डॉक्टरांना बाबासाहेबाला सांगितलेलं असतं की रमाईच्या तब्येतीकडे लक्ष द्या, रमाई होऊ शकत नाही. पण बाबासाहेबाच्या डोक्यात एकच असतं, माझ्या रमाला चांगल्या डॉक्टरकडे नेईल आणि रमाला मात्र माझ्या चांगलं करेल. बाबासाहेब म्हणतात, रमा असं म्हणू नको, तुला जसं समजतील तसं तू बोलू नको रमा. रमा तुला चांगला डॉक्टर पाहायचा आहे, मला तुला चांगलं करायचं आहे, तुझी उपचार आहे चालू, तू गोळ्या खा, औषध पे आणि शांत हो, आपण नंतर बोलू बसू. 2 दिवस गेले, बाबासाहेब रमाईच्या डोक्याला तेल लावतात. तेल लावत असताना रमाईच्या डोळ्यात पाणी आलं. रमाई म्हणते, साहेब मला क्षमा करा, मी एक तुम्हाला बोलते, माझी एक अपेक्षा मात्र पूर्ण करा. बोल रमा, तुझी काय अपेक्षा आहे? साहेब माझ्या यशवंत आहे, 4 लेकरं गेली, माझा एकुलता एक यशवंत आहे, यशवंताकडे मात्र लक्ष असू द्या. बाबासाहेब म्हणतात, रमा माझ्या मी पोटच्या लेकरा समाजाला, पोटच्या लेकरापेक्षा मी समाजावर जीव लावला, पण समाज माझ्या लेकरावर जीव लावेल रमा, यशवंतावर. पण रमा तू माझ्यासारखी किती जीवन जाळीच रमा, तू हवीच मला रमा. रमाई म्हणते, क्षमा करा साहेब, मी आता साथ देऊ शकत नाही. 27 मे दिवस उगवला, ऐका, 27 मे दिवस उगवला आणि रमाईच्या त्या राजगृहामध्ये सगळा समाज जमला. रमाई बाबासाहेबाला, रमाई आपल्या शंकराला सांगते, शंकर आणि जिथे साहेब असतील तिथून बोलवून आण. शंकर धावत पळत गेला आणि आपल्या बाबासाहेबाला सांगतो, रमा अक्का कशा तरी करत आहे, चला. रमाईनं प्राण आपला मुठीत घेतला होता, माझ्या साहेबाकडे पाहत मी जीव सोडावा. बाबासाहेबांना मोसंबीचा रस आणला, रमाला मांडीवर घेतलं, तो मोसंबीचा रस पाजला. रमा तुला काही होणार नाही रमा, रमा तू हवीच मला, रमा तू धीर धर. रस मोसंबीचा रस पाजला. पण रमाई हसते. शेवटची रमाई काय म्हणते बघा, साहेब मला माफ करा, मी तुमची पत्नी झाले, मला दुःख कितीतरी आलं असेल, हजार दुःख आले, पण एकच मला सुख वाटतं ते एवढं सुख वाटतं, मी या सूर्याची पत्नी झाले आणि मला सेवा करण्याची संधी मिळाली. या दुःखात, या अडचणीत लाख मी काही तुमच्या संग संसार केला, पण कोणत्या गोष्टीला अडथळा येऊ दिला नाही. मी माझं शील, माझं चारित्र्य, माझे विचार, मी राहिले उपाशी पोटी, पण तुम्हाला साथ दिली आणि तुम्ही इथपर्यंत शिखराला पोहोचलात, यात माझं सुख आहे. मला संपलं आता. मला बघा, एवढी रमाई दुःखात होती, पण त्या बाबासाहेबाला सुखी मी आहे म्हणता म्हणता रमाईनं बाबासाहेबाकडे पाहत पाहत ज्या बाबासाहेबाच्या डोळ्यातल्या अश्रूच्या धारा रमाईच्या काळजावर पडतात. काळजावर पडत असताना रमाईनं हात वर केला, साहेब रडू नका, साहेब शांत व्हा म्हणता म्हणता रमाईचा हात वर गेला, पण हात खाली पडला, डोळे पाहत पाहत तिनं प्राण सोडला. का मी तुमची पत्नी झाली, तुमच्या मांडीवर मला मरण येतं, यातच माझं सुख. बाबासाहेब म्हणतात, रमा तू माझ्या दिव्याची वात झालीच, रमा तू माझी आधार होतीच, रमा माझ्या फाटलेल्या संसाराला प्रेम नावाचा धागा रमा तू लावलास. तू रामू, तू शिखराची तू शिडी झालीच रामू. उठ रामू, तुला काय झालं रामू, उठ रामू. एक गीत गातो रमाईवरलं. जन्माची जोडी आपुली तोडूनी चाललीस रमा तू मला सोडूनी, वाहिलेस ओझे पाठी पाठी, जाळीलास जीव माझ्यासाठी, अर्ध्यावरी खेळ सारा मोडूनी चाललीस रमा तू मला सोडूनी, सुख तुला नाही देऊ शकलो, तुझ्यापासून दूर दूर गेलो, क्षमा मागतो आता हात जोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.